नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. विजय विकास सामाजिक संस्था सेल्फ डिफेन्स कराटे अकॅडमी, all style karate instructor association यांचे नाविन्यपूर्ण यश. दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी युसुफ मेहर अली सेंटर यांचे भानुबेन प्रवीण शहा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, तारा, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे फायू शोके कप कराटे चॅम्पियनशिप 2025 आयोजक क्योशी राजू कोळी सर यांच्या माध्यमातून भरवण्यात आली होती. तेथे सर्वात जास्त मेडल विजय विकास सामाजिक संस्था सेल्फ डिफेन्स कराटे ऑल स्टाईल कराटे इन्स्ट्रक्टर असोसिएशन या अकॅडमीला मिळाले. या अकॅडमीतील एकूण 25 मुलांनी सहभाग घेतला होता. 25 विद्यार्थ्यांमधून 20 गोल्ड मेडल, 9 सिल्वर मेडल, 10 ब्रॉन्झ मेडल मिळवून यश संपादन केले. चैतन्य स्वार काता silver medal kumite gold medal, Shubham Ghogre kata kumite gold medal, Shivansh Singh kata kumite silver medal, Shivanya Bhor kumite silver medal, Nishant Narale kata kumite gold medal, Manvi Rajput kumite gold, Atharva Phad kumite gold medal, Zara Patel kumite silver medal, Parth Thakur kumite silver medal, Shlok Patil kata gold medal kumite silver medal, Sairaj Kadu kumite gold medal kata silver medal यांची सांची म्हात्रे kumite gold medal, Sarth Mhatre kata kumite silver medal, Arvind Wakse kumite silver medal kata bronze medal, Jainole kumite gold medal kata silver medal, Samarth Bhadange bronze medal, Swara Jadhav gold medal, Ritwik Thakur kumite gold medal, Yash Thakur kata kumite gold medal, Kushal Mhatre kata kumite gold medal, Raj Mhatre kumite silver medal, Diksha वगैरे kata kumite gold medal, Riyanshi Kulel kata bronze medal, Swara Pedvi kata gold medal kumite silver medal. या सर्वांचे मास्टर दीपक घरत, विकास भोईर, प्रगती भोईर घरत, अथर्व घरत तसेच विजय विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि रायगड जिल्हा परिषद विद्यमान सदस्य विजय भोईर यांनी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, उरण.
समोर, नाकाच्या समोर किक दिसली पाहिजे.
Okay, pool B, kumite pool B, Diksha first place. Diksha first place, Bhargavi second place. Bhargavi कोण आहे? Second place. Mridula Patil third place.